उपस्थित हा नाट्यरंगाचा सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व कलारसिक आणि या मंचावरती आपली अदा सादर करणारे आमच्या या संस्थेचे सर्व कलाकार यांचं प्रथमतः अगदी मनापासून हृदय at the bottom of heart स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रम.
If you have a great aim,
व्यासपीठावर उपस्थित या संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, उपस्थित हा नाट्यरंगाचा सांस्कृतिक कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित असलेले सर्व कलारसिक आणि या मंचावरती आपली अदा सादर करणारे आमच्या या संस्थेचे सर्व कलाकार यांचं प्रथमतः अगदी मनापासून हृदय at the bottom of heart स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमास त्यांना शुभेच्छा देऊन Doctor A P J Abdul Kalam Children National Creativity and Innovation Award दोन हजार चोवीस पंचवीससाठी माझा मुलगा आणि ह्या संस्थेचा विद्यार्थी पृथ्वीराज राणे याची निवड झालेली आहे.
if you have a great aim.
गेले पाच वर्षापासून या पुरस्कारासाठी आयडिया सबमिट करत होतो, परंतु यश येत नव्हतं. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. गेल्या वर्षी एक आयडिया सबमिट केली आणि जगभरातून आलेल्या लाखो आयडियामधून टॉप टेन आयडियाचं सिलेक्शन केलं जातं आणि टॉप टेनमध्ये टॉप वन पृथ्वीराजची आयडिया सिलेक्ट झालेली आहे. आणि हे जे यश आहे, Department of Science and Technology, Honeybee Network आणि नॅशनल इनोव्हेशन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमान हा पुरस्कार दोन हजार आठपासून आपल्या देशाचे missile man doctor A P J Abdul Kalam यांच्या स्मरणार्थ दिला जातो आणि या महान व्यक्तीच्या स्मरणार्थ दिला जाणारा आणि त्याच्याच नावाचा हा पुरस्कार आपल्या संस्थेच्या एका विद्यार्थ्याला मिळतोय काटोल साहेब, निश्चितच ही आपल्या बीड जिल्ह्यासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्रातून एकमेव विद्यार्थी सिलेक्ट झालेला आहे आणि याचं जे पेटंट रजिस्ट्रेशन आणि ते प्रोडक्ट मार्केटमध्ये आणेपर्यंत स्टार्टअप इंडियाच्या माध्यमातून पाच ते दहा लाख रुपये जो काही खर्च येणार आहे तो इंडियन गव्हर्नमेंट करणार आहे. आणि आता अकरा मेला महामहिम राष्ट्रपती यांच्या हस्ते ह्या पुरस्काराचं वितरण दिल्ली या ठिकाणी होईल. जास्त काही वेळ घेणार नाही. सर्वांना मुलांच्या कार्यक्रमाची आस लागलेली आहे, त्यांचे वेगवेगळे अदाकारी आपणास पाहायला मिळणार आहेत. पुन्हा एकदा या मंचावरती आपला परफॉर्मन्स, आपली कला सादर करणाऱ्या माझ्या सर्व बालदोस्तांना माझ्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय विज्ञान. धन्यवाद.